विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण विभाज्यतेच्या कसोट्या काय असतात त्याची व्याख्या आणि सोबतच 2, 3, 4, 5, 6, 9 आणि 10च्या कसोट्या याविषयी माहिती मिळवणार आहोत. पण त्यापूर्वी आपण जर चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर जरूर करा, जेणेकरून येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात आधी आपल्याला मिळेल. चला तर सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. आपण विभाज्यता म्हणजे काय हे जाणून घेऊ. गणितामध्ये विभाज्यता म्हणजे एखादी संख्या दुसऱ्या संख्येने पूर्णपणे विभागता येते का हे तपासणे. आता या विभाज्यतेचा आपल्याला काय उपयोग आहे, तर हे नियम जर आपल्याला माहीत असेल त्यामुळे आपल्याला गुणाकार किंवा भागाकार न करता उत्तर मिळू शकते. स्पर्धा परीक्षा, दैनंदिन गणना यामध्ये आपल्याला या विभाज्यतेच्या कसोट्यांचा उपयोग होतो. 2ने विभाज्यता म्हणजे 2ची कसोटी. एखादी संख्या 2ने विभाज्य आहे जर ती शेवटी 0, 2, 4 किंवा 6 किंवा 8ने संपत असेल. म्हणजेच काय, तर ज्या संख्येच्या एकक स्थानी 0, 2, 4, 8 किंवा 6 असेल तर ती संख्या 2ने विभाज्य आहे असे आपण म्हणतो. यालाच आपण 2ची कसोटी म्हणतो. उदाहरण आपण इथे बघू 24. आता 24 या ठिकाणी याचा शेवटचा अंक म्हणजे एकक स्थानचा अंक 4 आहे आणि म्हणून 24 ही संख्या 2ने विभाज्य आहे. या उलट 37. आता या 37मध्ये शेवटचा अंक जो आहे तो 7 आहे, त्यामुळे 37 ही 2ने विभाज्य नाही. 3ने विभाज्यता म्हणजेच 3ची कसोटी. एखादी संख्या 3ने विभाज्य आहे असे आपण केव्हा म्हणतो, जेव्हा तिच्या सर्व अंकांची बेरीज 3ने विभागता येत असेल. म्हणजेच काय, तर ती जी संख्या आहे त्या संख्येतील सर्व अंकांची जर आपण बेरीज केली आणि ती बेरीज त्या बेरजेला जर 3ने भाग जात असेल तर तिला आपण 3ने विभाज्य आहे असे म्हणू. म्हणजेच याला आपण 3ची कसोटी म्हणतो. उदाहरण बघू, 123. आता 123मध्ये आपण 1 अधिक 2 अधिक 3 म्हणजे 6 आणि 6 ही 3ने विभाज्य आहे, म्हणजेच 123 ही संख्या 3ने विभाज्य आहे. यानंतर 124. आता 124मध्ये आपण 1 अधिक 2 अधिक 4 जर केले तर यांची बेरीज येते 7 आणि 7ला 3ने भाग जात नाही, म्हणजेच ही संख्या 3ने विभाज्य नाही. इथे 3ची कसोटी लागत नाही.
पुढील कसोटी 4ची. 4ने विभाज्यता. एखाद्या संख्येचे शेवटचे दोन अंक 4ने विभागता येत असतील तर ती संख्या 4ने विभाज्य आहे. उदाहरणार्थ 316, शेवटचे जे अंक आहेत ते 16 आहेत आणि 16ला 4ने भाग जातो, म्हणून ही 316 ही संख्या 4ने विभाज्य आहे. याउलट 125, आता 125मध्ये शेवटच्या दोन अंकांची जर आपण बेरीज केली तर ती 7 येते आणि याला 4ने भाग जात नाही, म्हणून ही संख्या 4ने विभाज्य नाही. या संख्येला 4ची कसोटी लागत नाही. पुढील कसोटी 5ची. 5ने विभाज्यता. एखादी संख्या 0 किंवा 5ने संपत असेल तर ती 5ने विभाज्य आहे. एखाद्या संख्येच्या एकक स्थानी 0 असेल किंवा 5 असेल, म्हणजेच ती त्या अंकाने संपत असेल तर ती 5ने विभाज्य आहे. याचं उदाहरण आपण बघू इथे 45. तर 45मध्ये एकक स्थानी 5 आहे, म्हणजेच ही संख्या 5ने विभाज्य आहे. या ठिकाणी 5ची कसोटी लागते. आणि 52 या ठिकाणी एकक स्थानी 2 असल्यामुळे आपल्याला काय हवं आहे की 5 किंवा 0, तर या ठिकाणी एकक स्थानी 5 नाही, तो दशक स्थानी आहे, त्यामुळे 52 ही संख्या 5ने विभाज्य नाही. पुढील कसोटी 6ची कसोटी. 6ची कसोटी एखाद्या संख्येला केव्हा लागते तर एखादी संख्या 2 आणि 3 या दोन्हीने विभाज्य असल्यास ती 6ने पण विभाज्य असते. उदाहरण बघू, 72. आता 72 ही 2ने विभाज्य आहे, शेवटचा अंक 2 आहे, एकक स्थानी 2 असल्यामुळे त्या 72ला 2ची कसोटी लागते. आणि 3ने सुद्धा ती विभाज्य आहे, कारण 3च्या कसोटीमध्ये आपण बघितलं की 2 अंकांची बेरीज जर 3ने विभाज्य असेल तर ती संख्या 3ने विभाज्य असते. तर या ठिकाणी 72मध्ये 7 आणि 2 9 होतात आणि 9 ही संख्या 3ने विभाज्य आहे, त्यामुळे या दोन्हीही संख्या 6ने विभाज्य आहेत. यानंतर 25, 25मध्ये शेवटचा अंक जो आहे तो 5 आहे, तर या ठिकाणी 2ची कसोटी लागणार नाही आणि याची बेरीज जरी आपण केली तरी ती 7 येते, त्यामुळे 3ची ही कसोटी लागत नाही, म्हणून ही 6ने विभाज्य नाही. 9ने विभाज्यता म्हणजेच 9ची कसोटी. सर्व अंकांची बेरीज 9ने विभागता येत असेल तर ती संख्या 9ने विभाज्य आहे. आता एखादी संख्या जर दिली आहे आणि त्यामधल्या सर्व अंकांची बेरीज जर आपण केली आणि त्या बेरजेला 9ने भाग जात असेल, 9ने विभाज्यता आहे असं आपण केव्हा म्हणू, ज्या वेळेस त्या संख्येला 9ने भाग जाईल. तर या ठिकाणी 729 यामधील सर्व अंकांची बेरीज आपण केली 7 अधिक 2 अधिक 9, तर याची बेरीज आलेली आहे 18 आणि 18ला 9ने भाग जातो, त्यामुळे 729 ही संख्या 9ने विभाज्य आहे. पुढील संख्या बघू 731. आता या ठिकाणी 7 अधिक 3 अधिक 1 याची जी बेरीज येते ती 11 येते आणि 11ला 9ने भाग जात नाही, म्हणून इथे 9ची कसोटी अप्लाय होणार नाही. पुढील कसोटी 10ची. 10ने विभाज्यता. एखादी संख्या 10ने विभाज्य आहे आपण असे केव्हा म्हणणार, जेव्हा ती संख्या 0 किंवा 10, जेव्हा ती संख्या शून्याने संपत असेल, म्हणजेच एकक स्थानी 0 असेल. या ठिकाणी 150, या ठिकाणी 150मध्ये 0 हा एकक स्थानी आहे, त्यामुळे या संख्येला 10ने भाग जातो, म्हणजे इथे 10ची कसोटी अप्लाय होते. आणि 143मध्ये एकक स्थानी 3 असल्यामुळे या कसोटीचा जो नियम आहे की एकक स्थानी 0 असेल, शेवटचा अंक 0 असेल, तो इथे लागत नाही, म्हणून 143ला 10ने भाग जाणार नाही. विद्यार्थी मित्रांनो, आत्ता आपण 2, 3, 4, 5, 6, 9 आणि 10 या कसोट्या अभ्यासल्या. तर आता या कसोट्या अभ्यासल्यावर आपल्याला कितपत समजलेलं आहे यासाठी आपण इथे 4 उदाहरणे घेतलेली आहेत. 840ला कुठली कसोटी लागते, 135ला, 250ला आणि 923ला. थोडा विचार करा आणि याचं उत्तर आपण पुढील स्लाईडमध्ये बघू. आता पहिली संख्या जी आहे ती आहे 840. 840ला 2, 3, 4, 5, 6 आणि 10 ह्या कसोट्या लागतात. कारण काय, तर एकक स्थानी 0 असल्यामुळे 2ची कसोटी अप्लाय होते. 8 आणि 4 12 होतात म्हणून 3ची होते. 4ची सुद्धा कसोटी याला अप्लाय होते. 5मध्ये काय आहे की जे एकक स्थानी 0 आणि 5 असावा, तर या ठिकाणी एकक स्थानी 0 असल्यामुळे 5 ही कसोटीसुद्धा लागते. 6 पण इथे अप्लाय होते आणि 10 पण होते, कारण 10साठी आपल्याला शेवटी एकक स्थानी 0 लागतो. तर 840 या 2, 3, 4, 5, 6, 10 या सर्व संख्यांनी विभाज्य आहे. यानंतर 2 नंबरचा जो अंक आहे तो आहे 135. तर 135मध्ये आपण या तिन्ही संख्यांची बेरीज जर केली तर 5 3 8 आणि 1 9, तर यामुळे इथे 3ची कसोटी लागलेली आहे, 5ची लागलेली आहे आणि 9ची सुद्धा लागलेली आहे. तिसरा जो अंक आहे 250, या ठिकाणी 2, 5 आणि 10. चौथा जो अंक आहे तो आहे 923. आता या ठिकाणी ही 3ने विभाज्य नाही, कारण आपण याची जर बेरीज केली तरी 3 आणि 2 5 आणि 9 5 14, त्यामुळे 3ने या बेरजेला भाग जात नाही, त्यामुळे हे 3ने विभाज्य नाही आणि 9ने सुद्धा नाही. तर अशा प्रकारे आपण विभाज्यतेच्या कसोट्या अभ्यासलेल्या आहेत. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thanks for watching.